Pune चे भाजपचे लोकसभेचे उमेदवार Girish Bapat यांनी राज्यसभा खासदार Sanjay Kakade यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. काकडे यांची नाराजी दूर करण्यासाठी तसंच काकडेंनी प्रचारामध्ये सहभागी व्हावं यासाठी ही भेट होती असं बोललं जात आहे. खासदार काकडे हे पुण्यातनं लोकसभा निवडणूक लढायला इच्छुक होते, मात्र भाजपानं उमेदवारी देणार नसल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी काँग्रेसचा मार्ग देखील स्वीकारला होता. मुख्यमंत्र्यांनी त्यांची नाराजी दूर केल्यामुळे ते भाजपमध्येच थांबले. भाजपानं पुण्यातनं Girish Bapat यांची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर विद्यमान खासदार अनिल शिरोळे यांनी बापट यांच्या उमेदवारीचं स्वागत तर केलंच, तसंच बापट यांच्या घरी जाऊन त्यांचं अभिनंदन देखील केलं. Sanjay Kakade मात्र या सगळ्या घडामोडींपासून दूर होते. बापट यांच्या प्रचारासाठी पहिली सभा मंगळवारी झाली, त्याला देखील काकडेंनी दांडी मारली. आता बापटांच्या भेटीनंतर तरी काकडेंची नाराजी दूर होते का हे आता प्रत्यक्ष ते कामाला लागतात की नाही यावरूनच समजून येणार आहे. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर सध्या आपल्याबरोबर आहेत. नितीन, बापट आणि काकडेंच्या या भेटीचे फोटो सध्या सगळीकडे व्हायरल होताना दिसत आहेत. एरवी निवडणुका नसताना बापट आणि काकडेंचं किती सख्य आहे, कसे संबंध आहेत हे पूर्ण महाराष्ट्राला, विशेषतः पुणेकरांना माहिती आहे. मात्र निवडणुकीच्या तोंडावर आता अशा प्रकारे बापट यांनी घेतलेल्या या भेटीचा काय नेमका अर्थ निघतो आणि काकडेंचा कसा प्रतिसाद याला असेल?
अमोल, पुण्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे किंवा रंगत भरायला लागली असं म्हणावं लागेल. कारण काकडे राज्यसभेचे खासदार आहेत आणि ते नाराज होते, काँग्रेसमध्ये जाणार असं त्यांनी स्वतः घोषणा केलेली होती. मात्र ते काँग्रेसच्या अर्ध्या रस्त्यातूनच परत आले. मुख्यमंत्र्यांनी त्यांची नाराजी केली, आपण पाहिलं असेल मुख्यमंत्र्यांच्या उपस्थित त्यांची संयुक्त पत्रकार परिषद मुंबईमध्ये झालेली होती. त्यांनी सांगितलं की मी भाजपमध्येच राहणार आहे आणि भाजपसाठीच काम करणार आहे. आणि त्यानंतर Girish Bapat यांची उमेदवारी पुण्यामधून जाहीर झाली. मात्र मुख्यमंत्र्यांच्या बरोबर उपस्थित राहून नाराजी दूर झाल्यानंतर देखील काकडे या सर्व घडामोडीमध्ये पुण्यातल्या ज्या राजकीय घडामोडी होत्या, बापट यांची उमेदवारी जाहीर होणं असेल, त्यानंतर पक्षाची बैठक असेल किंवा काल बापट यांच्या प्रचारासाठी पहिली सभा पुण्यामध्ये झाली, त्याला देखील काकडे उपस्थित नव्हते किंवा त्या सभेकडे देखील त्यांनी पाठ फिरवली होती. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आज सकाळीच Girish Bapat यांनी काकडेंच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यामुळं आता बा बापटांच्या प्रचारामध्ये काकडे प्रत्यक्ष सहभागी होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण बाप बापट आणि काकडे यांचा जो वाद आहे तो महापालिका निवडणुकीपासून सुरू झाला आहे आणि तो आता सर्वच पुणेकरांना, मतदारांना, भाजपला माहीत झाला आहे किंवा थोडा उघड हा वाद होता. आता हा वाद बापट यांच्या शिष्टाईनंतर तरी मिटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण काकडे यांना मानणारे बरेचसे नगरसेवक Pune महापालिकेत आहेत. त्या व्यतिरिक्त देखील त्यांचे गणेश मंडळ असतील किंवा इतर कार्यकर्त्यांचे काही पॉकेट्स, महत्त्वाचे पॉकेट्स पुण्यामध्ये जागोजागी विखरलेले आहेत. त्यामुळे काकडे प्रत्यक्ष या प्रचारामध्ये कधी सहभागी होणार आहेत या याची निश्चितच उत्सुकता सर्वांनाच, भाजप कार्यकर्त्यांना आणि बापट यांना देखील लागलेली आहे.
नक्कीच नक्कीच
बापट यांनी काल रात्रीची जी प्रचार सभा झाली त्यानंतर जे नाराज कार्यकर्ते आहेत किंवा नेते आहेत किंवा जे अजून सहभागी झालेले नाही आहेत त्यांची भेट घेतली होती आणि त्याचाच टप्पा म्हणून आज त्यांनी काकडे यांची देखील भेट घेतलेली आहे. त्यामुळे काकडे प्रचार.
निश्चितपणे आता या भेटीनंतर काकडेंची नाराजी दूर होते का आणि ती कायमस्वरूपी दूर होते की लोकसभा निवडणुकांपुरती तात्पुरती दूर होते हे बघणं देखील महत्त्वाचं असेल. नितीन, धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.